कलर्स आहे टू फिफ्टी मध्ये आपण इथे पाहतोय. ते डेली वेअर साठी किंवा कॉलेज गोईंग मुलींसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे.
ब्लॅक मध्ये पण येणार.
हा, डबल एक्सेल मध्ये पण मिळून जाईल.
हा, डबल एक्सेल मध्ये पण भेट आणि प्रिंट प्रिंट काहीच होणार नाही. प्रिंटला कलर बिलर काही जात नाही.
थोडं मी जवळ ना दाखवते, मटेरियल बघा खूप सॉफ्ट आहे, प्रिंट ही छान,
व्ही नेक मध्ये पण एम्ब्रॉयडरी दिलेली आहे पूर्ण आणि खाली पण दिलेलं आहे. ह्या प्रिंटला काहीच होत नाही.
नेकला पण छान आहे ह्याची डिझाईन.
हे बघा, हे पूर्ण हाताचं काम आहे.
आणि याची प्राइस काय आहे दादा?
टू फिफ्टीलाच आहे.
Two fifty.
हा, हे एक सिवलेस मध्ये येणार.
ओ मस्त. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, मुंबईची चेडवा. आज आहे ना एक स्टॉल मी एक्सप्लोर करते. तिथे दोनशे पन्नास रुपयापासून छान असे कुर्तीज आहे जे ऑफिस वेअर साठी असतील, परत आपण असं रेग्युलर वेअर साठी आपल्याला आहे ना छान आहेत. आणि ना नवीन जे आता यांच्याकडे कलेक्शन आले ते मी ह्या स्टॉलवर एक्सप्लोर करते. तर जास्त टाइम नाही घेत, व्हिडिओला सुरुवात करते. पण एक्झॅक्टली हे स्टॉल आहे कुठे? समोर तुम्ही पाहणार प्लाझा सिनेमा आहे, या साईडला तुम्ही पाहणार तर वीर हुतात्मा कोतवाल उद्यान आहे, त्याच्या अगदी अपोजिटला हे स्टॉल आहे. अजून एक तुम्हाला मी लँडमार्क सांगते, टायटन शोरूम आहे, त्याच्या जवळच हे स्टॉल आहे. तर आता इथे आपण पाहूया. आणि हे स्टॉल कधी सोमवारी चालू असतं, कधी बंद असतं, पण बाकीचे डेज तुम्हाला ओपन मिळेल. आणि यांचा टायमिंग आहे दुपारी साडे अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. नमस्कार दादा, आपल्याला अडीचशे रुपयापासून तुमच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे, तर ते कुर्तीच मला दाखवा कुठले आहेत ते.
हो, कुर्तीमध्ये ओपन मध्ये हे सगळे डिस्प्ले मध्ये पण आहेत. हा, हे सगळे टू फिफ्टी.
फिफ्टीला आहे. पण मला पहिलं सांगा साईज काय असेल याच्यात?
साईज आहे X L to double X L two fifty पर्यंत. X हा, टू फिफ्टीला.
X L to double X L two fifty. आणि हे टू फिफ्टी मध्ये कलर्स आहेत, हे सर्व कलर्स आहे टू फिफ्टी मध्ये आपण इथे पाहतोय.
हा, हे सगळे कलर येणार.
ते खूप सुंदर कलर आहे. तुम्ही दादरला मार्केटिंग साठी येत आहे तर ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करू शकता. हा एक मी दादाला सांगते ओपन करून दाखवा. दादा हा ओपन करा. क्रेप मध्ये हा
क्रॅप मध्ये येणार.
छान आहे आणि याच्या वर्क ही आपण पाहतोय खूप सुंदर आहे. डेली वेअर साठी किंवा कॉलेज गोईंग मुलींसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. बरेच जण इथे ना येतात शॉपिंग साठी. याची काय प्राइस आहे?
Two fifty.
Wow, हा पण टू फिफ्टी.
हा, आपण कलर पण भेटतील, पॅटर्न पण भेटतील.
याच्यात आपल्याला कलर्स मिळतील ना?
हे बघा, हे सगळे कलर आहे.
बघू कलर. अच्छा, टू फिफ्टी मध्ये मी दाखवते अजून.
वी नेक मध्ये आहे.
टू फिफ्टी मध्येच आहेत हे, आपण दाखवूया.
हे ते पाचशे रुपये.
दादा खोल, हा एक पॅटर्न दाखव.
ठीक आहे.
हा पण छान आहे पॅटर्न. साईज काय आहे ह्याची?
हे एक्सेल आहे.
एक्सेल आहे.
हा, हे एक्सेल, हे सगळे एक्सेल येणार.
एक्सेल मध्ये आपण पाहतोय इथे बऱ्याच पॅटर्न मध्ये व्ही नेक आहे.
डार्क लाईट शेड मध्ये. आणि आता तो दादांनी ओपन करून दाखवलेला त्याच्यामध्ये हा दुसरा कलर आहे. असेही इथे आपल्याला मिळतील. आणि हे पुढचे ते
हे सगळे सगळे टू हे हे अनारकली येणार.
हा
हा, हे अनारकली येणार. हे फोर हंड्रेड ते फाय हंड्रेड पर्यंत भेटणार आहे. वेगवेगळे पॅटर्न येणार.
याच्यात वेगवेगळे पॅटर्न येणार.
हा, वेगवेगळे पॅटर्न मध्ये फोर हंड्रेड, फोर फिफ्टी आणि फाय फिफ्टी, फाय हंड्रेड.
अच्छा, त्याच्यामध्ये हे सर्व आहेत.
हा, याच्यामध्ये सगळे हे बघा, हे सगळे पॅटर्न आहे. जॅकेट मध्ये पण येणार.
जॅकेट मध्ये कलर मिळेल आपल्याला?
हा हा जॅकेट मध्ये पण कलर आहे. जॅकेट मध्ये जसा हे बघा, हे ब्लॅक मध्ये घेणार तर ब्लॅक मध्ये पण येणार.
हा, आणि मटेरियल काय आहे ते?
हे ब्लॅक पण आहे. रिऑन आहे, रिऑन.
रेयॉन.
हा, हे सगळे रिऑन मध्ये येणार आणि कपडा चांगला येणार याच्यामध्ये.
साईज काय?
साईज एक्सेल आणि डबल एक्सेल दोन साईज.
एक्सेल आणि डबल एक्सेल.
हा, हे बघा, हे पण एक्सेल मध्येच आहे पूर्ण प्रिंट मध्ये आणि फुल घेरा येणार.
हो,
घेरा हे बघा, हे फुल घेर येणार. हे सगळे घेर येणार.
हा,
आणि हे बघा, हे डबल एक्सेल मध्ये पण आहे. डबल एक्सेल मध्ये पण पाहिजे, डबल एक्सेल मध्ये पण भेटणार.
डबल एक्सेल मध्ये पण मिळून जाईल.
हा, डबल एक्सेल मध्ये पण भेटणार सगळे. हे सगळे पॅटर्न डबल एक्सेल मध्ये आहे. आणि असा लेमन मध्ये वगैरे हे बघा, हे पण येणार.
हा, हा पण छान आहे, याचा घेरा मोठा आहे.
हा हा घेरा सगळ्यांचे घेरे मोठे येणार.
डबल एक्सेल मध्ये ना?
डबल एक्सेल मध्ये, डबल एक्सेल, एक्सेल आणि असे मध्ये घेणार, रेंज मध्ये येणार, ब्लू मध्ये. त्याच्यामध्ये कलर तुम्हाला भरपूर भेटणार. कलर पाहिजे तेवढे भेटणार. हे सगळे प्रिंट आहे.
आणि प्राइस रेंज परत सांगा ह्यांची.
प्राइस ना फोर हंड्रेड, फोर फिफ्टी आणि फाय हंड्रेड,
चारशे, साडेचारशे आणि पाचशे.
पाचशे. हा, याच्यामध्येच भेटणार आहे.
आणि आपल्याला अडीचशे नंतर कुठली रेंज आहे अजून?
अडीचशे नंतर तुम्हाला टॉप मध्ये तुम्हाला भेटणार. हे बघा, डबल एक्सेल पण आहे. डबल एक्सेलचे हे रेंज आहे सगळे. हे पण टू फिफ्टीलाच येणार. एक्सेल आणि डबल एक्सेल टू फिफ्टी मध्ये. थ्री एक्सेल मध्ये घेणार तर थ्री हंड्रेड पर्यंत येणार.
टू फिफ्टी. आपल्याला थ्री एक्सेल मध्ये दाखवा ना, चार पाच पीस ओपन करून.
हे सगळे थ्री एक्सेल मध्ये आहे. याच्यामध्ये बघा, जसा पाहिजे डिझाईन आणि कलर, कपडा पण चांगला येणार.
थ्री एक्सेल आहे ना?
हा, हे सगळे थ्री एक्सेल.
आणि घरी वॉश केलं कलर वगैरे काय जाणार नाही.
कलर बिलर जाणार नाही मॅडम. नाही नाही, रिओन मध्ये रिओनचा कलर जात नाही जास्त. हे बघा, हे बघा, हे सगळे कपडे येणार.
हो, हा छान आहे रेयॉन मध्ये.
हे पण येणार आणि तीनशे रुपये, थ्री हंड्रेड.
हे कितीला बोललात? तीनशे रुपये.
हा, जसा घेणार हा एक कलर मध्ये येणार पॅटर्न मध्ये.
हा,
हे बघा, आता हे नवीन चाललेले पॅटर्न आहेत. हे बघा, कलेक्शन तुम्हाला हे सगळे भेटणार.
ओ छान आहे हा पण.
हा, हा पण एक येणार याच्यामध्ये बघा.
थ्री एक्सेल मध्ये.
थ्री एक्सेल आहे, हे सगळे थ्री एक्सेल मध्ये आहे.
हो, म्हणजे आपल्याला एम टू थ्री एक्सेल पर्यंत तुमच्या स्टॉल वर मिळून जाईल.
साईज भेटणार. हा, साईज भेटणार सगळे. जसं
एक आपण येथे व्हाईट मध्ये पण पाहिलेला, तो पण छान, हा पण छान आहे खरंच.
हा, हे बघा, हे वर्क मध्ये येणार पूर्ण आणि प्रिंट प्रिंट काहीच होणार नाही. प्रिंटला कलर बिलर काही जात नाही याचा.
जाणार नाही ना, छान आहे पण.
नाही नाही, ह्या प्रिंट मध्ये कलर जात नाही. रिओन मध्ये वगैरे बिलकुल नाही जाणार.
थ्री एक्सेल मध्ये ना मोस्टली मिळत नाही, पण तुमच्याकडे भरपूर डिझाईन आणि पॅटर्न आहे.
हा हा डिझाईन ठेवतो आम्ही, म्हणजे कस्टमर आहेत आपले थ्री एक्सेलचे कस्टमर.
हा हा, आणि हे मटेरियल मला आवडलं. थोडं मी जवळ ना दाखवते. मटेरियल ही बघा खूप सॉफ्ट आहे आणि ज्यावेळी आपण वॉश करू ना हे मटेरियल भरेल असं मटेरियल आहे. खूप आहे मटेरियल यांच्याकडे, छान आहे.
हे बघा, हे सगळे पण पॅटर्न येणार.
हा,
ही पण एक डिझाईन आहे.
थ्री एक्सेल चे मोस्टली दाखवा, बाकी हा बाकी सगळे मी हा
हे थ्री एक्सेल, थ्री एक्सेल हे सगळे थ्री एक्सेलचेच आहे. जेवढे पण पॅटर्न दाखवतो थ्री एक्सेलचे आहेत.
हा हा एक दाखवा.
हा पण झाला समज आता याच्या समज ऑड पॅटर्न झाला.
हा ऑड पॅटर्न.
हा बघा, हा एक आहे. हा एकदम सुंदर कपडा आहे. कपडा बघा, रिऑन मध्ये एकदम बेस्ट.
हा छान आहे. रेऑन मध्ये एकदम सॉफ्ट मटेरियल आणि व्ही नेक मुळे छान दिसते, प्रिंट ही छान.
हा एकदम सॉफ्ट आहे. आणि प्रिंट हा व्ही विनायक मध्ये पण एम्ब्रॉयडरी दिलेली आहे पूर्ण आणि खाली पण दिलेलं आहे. ह्या प्रिंटला काहीच होत नाही.
डिजिटल प्रिंट आहे.
हा डिजिटल, या प्रिंटला बिलकुल काही होणार नाही.
हा हा एक दाखवा का दादा,
हा बघा, हा पण एक छान आहे.
मस्त आहे हा.
हा
आणि हेच आपण मोठमोठ्या शोरूम मध्ये गेलो तर महाग मिळतात.
तिकडे कसं काय आम्ही काय रिजनेबल मध्ये विकतो. आम्हाला काय थोडं थोडे भेटले तरी पण चालतं, आम्हाला काय जास्त नको.
बरोबर.
आपला काय सेलिंग फास्ट झाल्यामुळे परवडतो आपल्याला.
हा बरोबर
बाकी ठिकाणी गेलं तर तुम्हाला पाचशे पेक्षा कमी नाही भेटणार सगळे पॅटर्न.
बरोबर.
पाचशे साडेपाचशे हेच लावणार.
पण हे तीनशे रुपयात रिझनेबल आहे आणि ऍक्च्युली आहे ना पॉकेट फ्रेंडली आहे तसं पाहायला गेलं तर.
हा आणि साईज पण फ्री येणार पूर्ण.
साईज पण फ्री आहे ह्याच्यामध्ये.
हा पूर्ण फ्री येणार.
हा एक ब्लॅक दाखवूया आपण. थ्री एक्सेल मध्ये मी स्पेशली दाखवते तुम्हाला. वाव छान आहे हे, प्रिंट पण छान वाटते खूप,
प्रिंट एकदम मस्त येणार ते.
मस्त प्रिंट आहे.
हा
अजून बरेचसे त्यांच्याकडे थ्री एक्सेल मध्ये.
थ्री एक्सेल आहे आणि कलर वगैरे तुम्हाला पाहिजे तेवढे कलर पण भेटणार, पॅटर्न पण भेटणार.
हम्म थ्री एक्सेलच्या सगळ्या डिझाईन मला आवडल्या, मस्त आहे.
आणि साईज हा थ्री एक्सेलचे सगळे पॅटर्न चांगलेच येतात ते.
मस्त एकच डिझाईन आहे, अं, म्हणजे सिंगल डिझाईन मध्ये कलर मिळतील, त्याशिवाय क्वालिटी बेस्ट आहे.
कलर भेटतील तुम्हाला.
मला आवडले.
आणि याच्यामध्ये प्रत्येका पॅटर्न मध्ये तुम्हाला चार चार कलर पण भेटतील तुम्हाला.
चार चार कलर मिळतील.
हा चार चार कलर भेटतील व्ही नेक मध्ये.
हा एक दादा दाखवूया, हा पण छान आहे.
हे बघा,
वाव छान.
या वर्क पण काय निघत निघणार नाही, सगळे प्रिंट पण लवकर जात नाही सगळे.
हा छान आहे पण खरंच.
हे बघा, पूर्ण प्रिंट येणार आहे.
आणि अशाच पॅटर्न मध्ये आपल्याला अजून इथे थ्री एक्सेल मध्ये पण मिळते.
हे बघा, हे वर्क पण येणार चिकन मध्ये, चिकन वर्क मध्ये येणार पूर्ण.
हा चिकन मध्ये याच्यात कलर मिळेल आपल्याला.
हा कलर ह्याच्यामध्ये चार पाच असतात.
हा
हे असतात, मरून असतो आणि ग्रीन असणार.
छान आहे हे, खरंच खूप सुंदर आहे.
हा चार पाच कलर ह्याच्यामध्ये पण भेटणार तुम्हाला. आणि डबल एक्सेल मध्ये बघायचं असेल तर डबल एक्सेल मध्ये पण पॅटर्न ना रिजनल सगळे पॅटर्न मध्ये डबल एक्सेल मध्ये पण येणार.
हा
हे बघा, ह्याचे पण प्रिंट बघा, हे सगळे डबल एक्सेल आहे.
डबल एक्सेल छान.
हा हे डबल एक्सेल आहे.
हा रेड आता क्रिसमस साठी
आता हे रे हे रेड आहे, क्रिसमस साठी आम्ही रेड ठेवतो.
मस्त आहे,
हा क्रिसमस मध्ये पण लावला की चांगलं चांगलं दिसतं ते.
छान आहे.
आणि हे बघा, हे सगळे कपडे आहेत. हे बघा, ह्याची जी प्रिंट आहे ना ती चांगली आहे.
हा वा, हे डबल एक्सेल मध्ये आहे ना,
हा हे सगळे डबल एक्सेल मध्ये, डबल मध्ये पण टू फिफ्टीलाच विकतो आम्ही.
पण हा ह्याचं फॅब्रिक पण छान आहे, एकदम जाड आहे.
हा कपडा चांगला आहे. ह्या कपड्याला काही प्रॉब्लेम होत नाही ना, कलर जातो ना काही होणार ना काही नाही.
बघा मंडळी, हे स्टॉल लक्षात ठेवा, प्लाझाच्या इथेच आहे जवळ. कुठे यायचं मी दाखवले.
हा पण एक मस्त पॅटर्न आहे, मरून मध्ये आहे.
वा सुंदर आहे. हा
त्याचे वर्क पण एवढं मस्त आहे ना.
वा, ह्याला साईडला पण छान आहे डिझाईन कटला,
साईडला पण कट दिलेला आहे, इकडनं सगळं दोन्हीच्या इकडनं कट दिलं ते
आणि नेकला पण छान आहे ह्याची डिझाईन. हा पॅच आहे ना पूर्ण,
पूर्ण पॅच येणार आहे, पूर्ण पॅच येणार.
छान आहे. आणि शिवलेलं आहे आणि स्लीवलाही तशी डिझाईन बॉर्डर आहे.
हे सगळे शिवलेले असतात, याला काय फरक नाही पडणार. हा बॉर्डर मारलेले ते. हा बघा,
हा एक पाहूया एलिफंटचा.
वी नेक मध्ये सिंपल आणि सोबर मस्त वाटतंय. डबल एक्सेल मध्ये तीनशे रुपये, अडीचशे रुपयाला आपल्याला हा मिळणार आहे.
अडीचशे. हा, टू फिफ्टीला. हे बघा, हे पूर्ण हाताचं काम आहे.
हा,
हे सगळं काम केलं पूर्ण. हे काय हा हँडवर्क आहे सगळं.
अच्छा, हँडवर्क आहे, छान आहे पण खरंच. याच्यात कलर मिळेल दादा आपल्याला?
कलर वगैरे सगळं भेटणार आणि प्रिंट पण भेटणार, कलर पण भेटणार. हा पण येणार. हे बघा, ह्याच्यामध्ये हे पण आलेलं आहे वर्क मध्ये.
हा,
हे बघा, ह्याला पण तसंच आहे.
वा, छान आहे.
ह्याला पण सगळे बॉर्डर बिर्डर चांगला येणार.
अडीचशे रुपयामध्ये आपल्याला आपण हे पाहतोय टॉप डबल एक्सेल मध्ये बरेच आहे.
हा बघा, हे ब्लॅक मध्ये पण येणार.
वा, हा एक आपण पाहूया वर्क मध्ये.
ब्लॅक.
अच्छा, इथे सिक्वेन्स वाईज दिलेत का?
हा,
मस्त आहे.
हे सगळे येणार. आणि याच्यामध्ये बघा तुम्हाला याच्यामध्ये मध्ये हा हा हे डबल एक्सेलच आहे.
डबल एक्सेलच आहे हा पण.
प्रिंट आहे. हे सगळे प्रिंट काही निघणार नाही आणि कलर वगैरे काहीच जाणार नाही याचा.
हा, अच्छा,
हा, हे सगळे म्हणजे सगळे पॅटर्न आहे ना. हे बघा, हा एक, हे बघा, हे पण एक वर्क मध्ये आहे, फुलांमध्ये आहे, पूर्ण डिझाईन मध्ये.
हा पण छान आहे. ऑलमोस्ट आहे ना, तुम्ही भरपूर दाखवले, तिच्यावर तुमच्याकडे डिझाईन आहे स्टॉल वरती. छोटा स्टॉल आहे.
पॅटर्न भरपूर ठेवतो आम्ही.
हा हा, पॅटर्न भरपूर आहे.
पॅटर्न मध्ये ठेवणार सगळे, डिस्प्ले वगैरे सगळे लावून ठेवणार ते सगळे पॅटर्न मध्ये. आणि
पण तुम्ही डिस्प्लेला लावले ना, त्याच्यापेक्षा आपण ह्यातना भरपूर काढलेत.
हा, ते पण आहे. हा बघा, आता नवीन मध्ये पण हे पण ना वर्क मध्ये हे पण कपड्यामध्ये मस्त चाललेलं आहे.
हा हा, छान.
हे कसं हे एक्सेल मध्ये येणार.
एक्सेल मध्ये
हा, हे सगळे एक्सेल मध्ये ना तुम्हाला कलर रेंज वगैरे.
कलर आपण पाहूया, एवढे कलर आहेत.
हा, हे बघा, हे सगळे कलर येणार हे सगळे.
आणि याची प्राइस काय आहे दादा?
टू फिफ्टीलाच आहे.
टू फिफ्टीला.
हा, टू फिफ्टीलाच आहे.
छान आहे ते पण.
आणि हे बघा, ह्याच्यामध्ये पण एक तीन पॅटर्न नवीन आलेले आहेत.
हे आपण बघितले मगाशी, यातले दाखवा.
हा, हे बघा, हे एक सिवलेस मध्ये येणार.
ओ मस्त. याची काय किंमत?
Two fifty.
Two fifty.
हा,
मस्त. याच्यात छान असे मोर आहेत अ, आणि इथे पोपट पण आहे. आणि इथे आपण बघतोय खाली डिझाईन पहा किती सुंदर आहे, खूपच सुंदर आहे.
एक सिल्क कपड्यामध्ये पण येणार.
हा
सिल्क कपड्यामध्ये बघा, हे सगळे डिझाईन येणार. याच्यामध्ये पण कलर येतो पूर्ण.
हा, एक्सेल मध्ये,
हा, हे सगळे एक्सेल मध्ये येणार.
एक्सेल मध्ये
हा, एक्सेल मध्ये येणार. आणि तुम्हाला हे बघा,
हा एक आहे सिल्क मध्ये, व्हाईट कलर मध्ये.
व्हाईट कलर मध्ये सगळे पॅटर्न.
याची प्राइस काय सांगितली?
Two fifty.
Two fifty.
हा
मी वारंवार प्राइस पण सांगते कारण थ्री एक्सेल चे जे होते त्याची किंमत तीनशे होती आणि बाकीचे अडीचशे पासून यांच्याकडे स्टार्ट आहे.
हा, एक्सेल आणि double XL two fifty.
आणि मग Two fifty, XL आणि डबल एक्सेल टू फिफ्टी.
हा,
हा खूप सुंदर आहे, तुम्हाला मी पाठवून दाखवते.
व्ही नेक मध्ये पाहिजे तर व्ही नेक मध्ये पण ना व्हेरायटी भरपूर भेटणार तुम्हाला.
अच्छा, व्ही नेक मध्ये.
प्रिंट मध्ये पण भेटणार सगळे.
हा,
हे बघा, हे सगळे व्ही नेक मध्ये ना.
व्ही नेक मध्ये आहे ना?
हा, हे सगळे कलर भेटतात सगळ्यांमध्ये तुम्हाला, चार कलर पाच कलर सगळ्यांमध्ये भेटणार.
याच्यात कलर्स मिळतील?
साईज पण भेटेल तुम्हाला, डबल एक्सेल थ्री एक्सेल सगळ्यांमध्ये भेटणार.
हा हा,
हे बघा, हे फुल घेरामध्ये ते दाखवलेलं ते सगळे पॅटर्न आहेत.
त्या त्यामध्येच आहे आणि त्याच्यात हे कलर्स आहेत.
हा हा, हे सगळे कलर आहे ना. हे बघा, हे हे तुम्हाला चारशे, साडेचारशे आणि पाचशे तीन रेंज मध्ये असतो हे.
याची काय किंमत सांगितलेली?
हे बघा, हे सगळे कलर. परत हे पण येणार
ते परत आपल्याला कलर दाखवतात आहे. आता जस्ट त्यांच्याकडे मटेरियल आलंय, त्याच्यामुळे छान आहे.
फुल गिअर मध्ये येणार हे सगळे. आणि हे बघा, हे सगळे कलर डिफरंट मध्ये सगळे येणार.
हा, वा, छान आहे.
नक्की आमच्या स्टॉल वरती या. आमचा स्टॉल आहे दादर प्लाझा समोर, समोर अपोजिट साईडला टायटन शोरूम आहे आणि या साईडला आपल्याकडे कोपऱ्यावरतीच आहे, रस्त्यावरतीच आहे.
आणि टायमिंग सांगा.
टायमिंग आहे आपला साडे दहा अकरा ते साडे नऊ साडे नऊ वाजेपर्यंत असतो आम्ही फायनल.
हा, आणि मंडेला कधी कधी असणार, कधी नसणार?
मंडेला फक्त हा महिन्यातून दोनदा चालू ठेवतो आम्ही. हा, नाहीतर बंद असतो.
हा, नाहीतर नसतात. अच्छा, तर नक्की व्हिजिट करा.
मंडेला पण कंपल्सरी बंद ठेवतो.
हे स्टॉल कुठे हे मी दाखवलं, बरेचसे मी तुम्हाला कलेक्शन दाखवले. साईज पण आपण सांगितली, काय साईज आहे, काय प्राइस असेल. आणि थ्री एक्सेलच आहे ना, तर भन्नाट कलेक्शन आहे. तुम्ही आला तर तुम्हाला नक्की आवडेल. नक्की व्हिजिट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हे सुंदर कलेक्शन घेता येईल. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.